आजीपणजीच्या काळापासूनच प्रत्येकाच्या घरामध्ये हिवाळ्यामध्ये आवर्जून मेथीचे किंवा डिंकाचे लाडू बनवलेच जातात. हे लाडू हिवाळ्यामध्येच बनवण्याचं कारण म्हणजे हिवाळ्यामध्ये आपल्या शरीराला भरपूर सारी ऊर्जा लागत असते आणि हीच ऊर्जा भरून काढण्याकरिता आपण हे लाडू किती जास्त प्रमाणात पौष्टिक बनवता येईल याचाच विचार करत असतो. म्हणूनच तर आज मी भरपूर सारे जिन्नस वापरून पौष्टिक गुणधर्म असणारे खानदेशी पद्धतीने अजिबात तूप न वापरता, महत्त्वाचं म्हणजे मेथीचा थोडासा वेगळ्या पद्धतीने वापर करून अजिबात कडू न होणारे हे खुसखुशीत लाडू बनवलेले आहेत. मला खात्री आहे तुम्हाला आजची ही रेसिपी नक्कीच आवडणार आहे.
चला तर मग लगेच या खमंग खुसखुशीत अजिबात कडू न होणाऱ्या मेथीच्या लाडूला सुरुवात करूया.
सर्वात अगोदर घेतलेल्या साहित्यांची मी तुम्हाला ओळख आणि वजनी प्रमाण सांगते. 20 ग्रॅम घेतलंय भोपळ्याचं बी म्हणजेच पंपकिन सीड, हे आपल्या शरीरासाठी खूपच फायदेशीर असतं. 20 ग्रॅम घेतलंय सूर्यफूल बी, हे एक तेलबी असल्यामुळे आपल्या शरीरासाठी खूपच फायदेशीर असतं. 20 ग्रॅम घेतले अळीव, यालाच हलीम देखील म्हणतात. यामुळे आपल्या शरीरातील एचबीचं प्रमाण खूप झपाट्याने वाढतं, त्यामुळे याचं सेवन नक्की करावं. 50 ग्रॅम घेतली आहे गोडंबी, याची चव शेंगदाण्याप्रमाणे असते, तेलबी असतं, यामुळे कंबरदुखीचा त्रास अजिबात होत नाही. बाळंतीण झालेल्या स्त्रीने तर याचं सेवन आवर्जून करावं. 100 ग्रॅम डिंक आणि 250 ग्रॅम स्वच्छ धुवून सुकवून घेतलेली उडीद डाळ घेतली आहे. सोबतच काही ड्रायफ्रूट्स घेतले, 100 ग्रॅम बदाम, 100 ग्रॅम अक्रोड आणि 100 ग्रॅम काजू. सोबतच 250 ग्रॅम सुकं किसलेलं खोबरंही घेतलं आहे. 750 ग्रॅम गूळ मी या पद्धतीने किसून घेतलाय, ज्यामुळे तो पटकन वितळेल, लाडू देखील परफेक्ट गोडीचे तयार होतील. यासोबत घेऊयात 50 ग्रॅम खारीक. तर या ठिकाणी मी काळ्या खारकेची पूड करून घेतली आहे. ही खारीक पावडर अजिबात मिक्सर खराब न होऊ देता घरच्या घरी कशी बनवायची याकरिता वेगळी ट्रिक वापरली आहे. याचा व्हिडिओ आपण मागील भागामध्येच बघितला आहे. ती रेसिपी बघितली नसेल तर चॅनलवर जाऊन नक्की बघा. हे लाडू मी मेथीचे बनवतीये, त्याकरिता 70 ते 75 ग्रॅम मेथी मिक्सरला दळून नंतर ती तेलात भिजवली होती. ती कशी भिजवायची ते पहिले तुम्हाला सांगते. त्याकरिता एक जाडबुडाची कढई गॅसवर ठेवायची, गॅसची फ्लेम कमीच असावी. आता यामध्ये 70 ते 75 ग्रॅम मेथी दाणे घालूयात. हे आपल्याला हलकेसे गरम करून घ्यायचेत, जास्तही भाजायचे नाही. अगदी हलकासा कडू वास यायला लागला की लगेच समजायचे मेथी दाणे भाजून झालेत, गॅस बंद करूयात. आता हे भाजायचे का ते पहिले सांगते. भाजल्यामुळे ना आपली मेथी पूड जी आहे ती एकदम बारीक स्वरूपाची तयार होते. याकरिताच आपल्याला हे मेथीदाणे भाजून घ्यायचे आहेत. मेथीदाणे जर जास्त भाजले गेले तर लाडू आपले कडू होतील, हे देखील लक्षात असू द्यात. तर बघा या पद्धतीने मेथी पूर्णतः मिक्सरला छान अशी बारीक स्वरूपात दळून घ्यायची आहे. जेवढी शक्य आहे तेवढी बारीक पूड तयार करा, यामुळे लाडू अजिबात कडू होणार नाहीत.
आपली घरच्या घरी अगदी काही मिनिटांमध्ये मेथी पूड तयार झाली. मेथी पूड देखील मार्केटमध्ये मिळते, ती देखील तुम्ही वापरू शकता. ही मेथी पूड काही जण दुधात भिजू घालतात तर काही जण तुपात, पण आज आपण थोडेसे वेगळ्या पद्धतीचे हे लाडू बनवतोय, खानदेशी पद्धतीने बनवतोय, त्यामुळे खानदेशी संपूर्ण साहित्य वापरणार आहे. तर आज मी घेतलेला आहे कच्च्या घाण्याचा शेंगदाणा तेल साधारणतः 125 ग्रॅम. आता या तेलामध्ये आपल्याला एक रात्रभराकरिता ही मेथी पूड भिजवून घ्यायची आहे. जास्त काळापर्यंत भिजवली तरी देखील चालते. असं केल्यामुळे यातील गुणधर्म जे आहे ते टिकून राहतात, फक्त कडूपणा कमी होतो. तुम्हाला जर तूप वापरायचं असेल तर ते देखील तुम्ही वापरू शकता, पण या शेंगदाणा तेलामुळे देखील या लाडूंची टेस्ट आणखी जास्त छान येते, विश्वास असू द्यात. झाकून साईडला ठेवून देऊयात आणि आता दुसऱ्या दिवशी लाडू बनवायला घेऊयात. त्यासाठी आपल्याला सुरुवातीला फक्त हे कोरडे जिन्नस लागणार आहेत, कारण हे आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. खानदेशी लोक तेलगुळामध्ये हे लाडू बनवतात, म्हणून मी आज शेंगदाणा तेलाचा वापर करते. पण जर तुम्हाला शेंगदाणा तेल वापरायचं नसेल तर तुपाचा देखील तुम्ही वापर करू शकता. हे तेलसुद्धा खाणं खूपच पौष्टिक असतं, कारण हे कच्च्या घाण्याचं तेल आहे. आणि तुम्हाला तर माहितीच आहे, हिवाळ्यामध्ये शेंगदाण्याचा देखील आवर्जून वापर जास्तीत जास्त करावा. यामुळे आपल्या शरीराला भरपूर प्रमाणामध्ये फायबर, प्रोटीन मिळतं. स्निग्धता भरपूर प्रमाणामध्ये असल्यामुळे आपल्या त्वचेसाठी देखील फायदेशीर ठरतं. आता कढाई हलकी गरम झाल्यानंतर यामध्ये 2 चमचे तेल घातलं. तेलामध्ये घालूयात डिंक आणि आता हा डिंक आपल्याला एकदम खमंग असा फुलेपर्यंत छान असा तळून घ्यायचा आहे. डिंकाचा वापर मी जास्त करते कारण डिंकामध्ये भरपूर प्रमाणामध्ये कॅल्शियम असतं. लहान मुले असू द्यात किंवा मग तिशीच्या पुढील संपूर्णच व्यक्ती असू द्यात, प्रत्येकाला आजकाल कॅल्शियमची कमी भासतेच. त्यामुळे हिवाळ्यात डिंकाचं सेवन जास्तीत जास्त करावं. तर बघा, अगदी छान असा पॉपकॉर्नसारखा हा डिंक फुलला गेला की लगेचच थंड होण्याकरिता एखाद्या परातीमध्ये काढून घेऊया. सेम कढईमध्ये अजिबात तेल न टाकता भाजून घेणार आहोत खारीक पूड, कारण मी ही खारीक अजिबात उन्हात न ठेवता घरच्या घरी दळून घेतली होती. यामध्ये थोड्या प्रमाणामध्ये मॉइश्चर आहे. हे लाडू 3 ते 4 महिन्यांपर्यंत टिकण्याकरिता खारीक पूड भाजून घेणं खूपच गरजेचं आहे. सोबतच ही भाजल्यामुळे यामध्ये आणखी छान असा खमंगपणा येतो, लाडू देखील जास्त चविष्ट लागतात. 1 ते 2 मिनिटांमध्येच खारीक पूड छान अशी भाजली गेली, हलकासा रंग डार्क आला की लगेचच थंड होण्याकरिता परातीमध्ये काढून घेते. आता भाजूयात सुकं किसलेलं खोबरं. याला देखील छान असा कुरकुरीतपणा यायला हवा, टेस्ट छान यावी आणि सोबतच लाडू जास्त काळापर्यंत टिकावे म्हणूनच खोबरं देखील खमंग भाजून घ्यायचंय हलक्याशा गुलाबी रंगावर. हे भाजत असताना गॅसची फ्लेम एकदम कमी ठेवा, कारण खोबरं फार पटकन भाजलं जातं.
हे आपल्याला अजिबात जास्त डार्क रंगावर भाजू द्यायचं नाहीये, नाहीतर याची देखील थोडीशी कडसर टेस्ट येऊ शकते. खोबरं आपलं छान असं भाजून झालं एकसारख्या रंगावर, लगेच थंड होण्याकरिता सेम परातीमध्ये काढून घेऊयात, कारण खोबऱ्याचा किस आणि खारीक पावडर आपल्याला पुन्हा एकदा दळण्याची अजिबात गरज नाहीये, त्यामुळे एकत्र काढलं तरीही चालेल. आता कढाईमध्ये पुन्हा एकदा 1 चमचा तेल टाकलं. आता तळून घेऊयात हलीम. यावेळेला गॅसची फ्लेम कमीच असू द्यात. या अळीव म्हणजेच हलीमचं सेवन प्रत्येकाने करावं, पण जास्तीत जास्त सेवन करावं ते डिलिव्हरी झालेल्या बाईने, कारण या पदार्थांचे गुणधर्म जर तुम्ही गुगलवर सर्च केले तर तुम्हाला नक्कीच मिळेल, कारण एवढे संपूर्ण सांगत बसायला गेलं तर आपला व्हिडिओ फार मोठा होईल. काही मिनिटांतच अळीव देखील परतलं गेलंय, तळलं गेलंय. जास्तही तळायचं नाही, नाहीतर याची देखील कडवट टेस्ट येते. पुन्हा एकदा कढाईमध्ये 2 चमचे तेल टाकलं. आता भाजूयात उडीद डाळ. तुमच्याकडे जर उडीद डाळीचं पीठ असेल तर ते देखील तुम्ही वापरू शकता. बऱ्याच जणांना, बऱ्याच स्त्रियांना हिवाळ्यामध्ये कंबरदुखीचा त्रास होतो, तर त्यांनी या उडीद डाळीचं सेवन आवर्जून करावं. माझी आजी तर मला लहानपणी ही डाळ रात्रभराकरिता भिजवायची आणि सकाळी गुळासोबत खायला द्यायची.
कदाचित अशा खानपानामुळेच आपल्यापेक्षाही पूर्वीची पिढी जास्तच काटक होती, कडक होती. तर बघा, ही डाळ देखील एकदम कमी गॅसवर हलकीशी गुलाबी होईपर्यंत तळून घेतली. जास्तही डार्क रंग येऊ द्यायचा नाही, नाहीतर मग मिक्सरला पटकन दळली जात नाही. आता भाजून घेऊयात ड्रायफ्रूट्स. तर हे भाजण्याकरिता मी तेल अजिबात वापरलेलं नाहीये, कारण या ड्रायफ्रूट्समध्ये यांचं अंगचंच तेल जे असतं ते पटकन सुटायला हवं, यातील मॉइश्चर रिलीज व्हायला हवं, यामुळे अजिबात तेलाचा वापर करायचा नाही. कोरडेच भाजून घ्यायचे. हलकेसे डाग पडले की लगेच थंड होण्याकरिता सेपरेट ताटामध्ये काढून घेतले. आता भाजूयात गोडंबी, सूर्यफूलबी आणि त्याचसोबत पंपकिन सीड म्हणजेच भोपळ्याचं बी. या भोपळ्याच्या बीमध्ये देखील भरपूर प्रमाणामध्ये कॅल्शियम असतं, जे आपल्याला हिवाळ्याकरिता नक्कीच फायदेशीर ठरतं. याचं सेवन तुम्ही रेग्युलर देखील करू शकता. एखादा चमचा रोज खाल्ला तर नक्कीच तुमच्या शरीरासाठी फायदेशीर ठरेल. सोबतच 5 ते 6 इलायची देखील घातली, यामुळे लाडूला टेस्ट आणखी जास्त छान येईल. या बियांना भाजण्याकरिता फक्त अर्धा चमचा तेल घालूयात, नाही घातलं तरी देखील चालणार आहे. तर बघा, बी भाजलं गेलं की लगेचच तडतड वाजायला सुरुवात होते, त्यावेळेला समजायचे आपले हे संपूर्ण बिया व्यवस्थित अशा खमंग भाजून झाले आहेत. जास्तही वेळ भाजत बसू नका, लगेचच थंड होण्याकरिता एखाद्या ताटामध्ये काढून घेऊयात. आपली संपूर्ण जिन्नस भाजून झाले आहेत. गॅस देखील बंद करून टाकूयात, कारण आता आपण घेतलेलं संपूर्ण साहित्य एक एक करून दळून घेणार आहोत.
सर्वात पहिले दळून घेऊयात हा डिंक. तसा तर डिंक तुम्ही हातावर देखील चुरून घेऊ शकता, कारण हा पॉपकॉर्नसारखा खूप छान असा फुललेला असतो. हातांवर देखील पटकन बारीक होतो किंवा मग खलबत्त्यात देखील कुटून घेऊ शकता, पण मिक्सरला पटकन होईल त्यामुळे मी मिक्सरलाच दळते.
तर बघा डिंक छान असा दळून झालाय. आता ही पूड या खारीक खोबऱ्याच्या ताटामध्येच काढून घेऊयात आणि सेम मिक्सरच्या भांड्यात दळून घेऊयात उडीद डाळ. तर उडीद डाळीची जेवढी शक्य आहे तेवढी बारीक पूड करून घ्यायची, म्हणजे दातांखाली या डाळीतील चरचर लागणार नाही. तसं तर डाळ भाजलेली असल्यामुळे यामध्ये छान कुरकुरीतपणा आलेला आहे, फारच पटकन ही डाळ भाजली जाते. आता ही सुद्धा आपल्याला सेम परातीमध्येच काढून घ्यायची आहे. या साहित्यांकरिता ना थोडंसं मोठ्याच आकाराचं भांडं वापरा, कारण यामध्ये भरपूर सारं सामान पडणार आहे, आपल्याला ते एकत्र करायचे, त्यावेळेला हे व्यवस्थित मिक्स व्हायला हवं. आता दळूयात ड्रायफ्रूट्स म्हणजेच काजू, बदाम आणि अक्रोड. हे आपल्याला थोडेसे जाडसरच दळून घ्यायचे आहेत, त्याकरिता पल्स मोडचाच वापर करायचा. तुमच्या मिक्सरला जर पल्स मोड नसेल तर मिक्सर चालू बंद करतच दळून घ्यायचं, म्हणजे हे जास्त बारीक दळलं जाणार नाही, हलकेसे यामध्ये जाडसर कण शिल्लक राहतील, जे लाडू खात्याने जास्त चविष्ट लागतील. हे देखील सेम परातीमध्येच काढून घेऊया. तर बघा हलकेशी यामध्ये जाडकण आहेत. आता दळूयात या तेलबिया म्हणजेच पंपकिन सीड, सूर्यफूल बी आणि गोडंबी. हे देखील पल्स मोडवरच दळून घेऊयात. याला दळायला जास्त काही वेळ लागत नाही. तर बघा याचे देखील हलकेसे जाडसर कण शिल्लक आहेतच, हे सुद्धा या परातीमध्येच काढून घेऊयात. आता यामध्ये पाव जायफळ या पद्धतीने किसून घालणारे जायफळ पूड घातल्यामुळे हिवाळ्यामधील संसर्गजन्य आजारांपासून आपलं संरक्षण होईल, लहान मुलांना सर्दी खोकला वारंवार होणार नाहीत. आता आपण भाजून घेतलेला जे खोबऱ्याचा किस होता ना तो देखील हातांवरच थोडासा मॅश करून घ्यायचा, यामुळे लाडू बांधायला जास्त सोपं पडेल. आता संपूर्ण साहित्य एक एक करून व्यवस्थित असं मिक्स करून घेऊयात. संपूर्ण जिन्नस एकसारखी व्यवस्थित अशी मिक्सच व्हायला हवीत, यामुळे प्रत्येक लाडू खाताना चविष्टच लागेल, प्रत्येक गोष्टीची टेस्ट लाडूमध्ये एकसारखी लागेल. साहित्य व्यवस्थित मिक्स झालं की अशा पद्धतीने मध्यभागी खड्डा करायचा, कारण यामध्ये आपण विरघळून घेतलेला गूळ घालणार आहोत. आता पुढील तयारी करूयात. त्याकरिता आपण गूळ आणि भिजवून घेतलेली मेथी पूड घेतली. पुन्हा एकदा सेम कढाई गरम व्हायला ठेवली. आता यामध्ये घालूयात फक्त 2 ते 3 चमचे तेल. तेलामुळे ना गूळ अजिबात न डागता न करपता पटकन विरघळला जाईल, याकरिताच फक्त तेलाचा वापर करायचा आहे, कारण यामध्ये आपण पाण्याचा अजिबात वापर करू शकत नाही आणि गूळ तर आपल्याला विरघळूनच घ्यायचा आहे. तुम्हाला जर हेच लाडू बिनपाकाचे बनवायचे असतील तर मात्र तुम्ही हा गूळ संपूर्ण असून असाच न वितळवता लगेचच परातीमधील साहित्यामध्ये मिक्स करून घ्या आणि संपूर्ण साहित्य पुन्हा एकदा मिक्सरला फिरवून घ्या, तुमचे लाडू तयार होतील. पण आपल्याला हे लाडू अजिबात कडू न होता बनवायचे आहे, त्यामुळे ही पद्धत करणं गरजेचं आहे. तर बघा हलकासा गूळ वितळायला सुरुवात झाली आहे. लगेचच यामध्ये हे भिजवून घेतलेलं मेथीचं मिश्रण घालायचं. हे मिश्रण या गुळामध्ये घातल्यामुळे गुळामध्ये ते छान असं शिजलं जातं, ज्यामुळे नक्कीच त्याला हलकासा गोडपणा येतो आणि कडूपणा कमी होतो. यामुळे आपले लाडू जास्तही कडू लागत नाही, अगदी परफेक्टरित्या तयार होतात, खूपच मस्त खमंग खुसखुशीतही लागतात. तर बघा काही वेळ मी याला छान असं तेल सुटेपर्यंत, संपूर्ण गूळ विरघळेपर्यंत हे मिश्रण शिजवून घेतलंय. तरी देखील मी पुन्हा एकदा यामध्ये 1 ते 2 चमचे तेल घालते. तेल घालणं पूर्णतः ऑप्शनल आहे, नाही घातलं तरी देखील चालणार आहे. मला हे मिश्रण अजून थोडा वेळ जास्त शिजवून घ्यायचं होतं, त्यामुळे तेलाचा वापर केला. यामुळे ना आपला गूळ न करपता अगदी छानरित्या हे मिश्रण व्यवस्थित शिजलं जाईल, या मेथीतील कडूपणा कमी होईल. संपूर्ण गुळाचे खडे विरघळल्यानंतर पुन्हा एकदा 1 ते 1.5 मिनिटाकरिता हे मिश्रण मी शिजवून घेतलं आणि लगेचच गॅस बंद करूयात आणि तयार झालेलं हे मिश्रण गरमागरम या परातीमध्ये काढून घेऊयात. तुम्ही जर मेथीची ही पद्धत वापरलेली नसेल तर एकदा तरी नक्की वापरून बघा, लाडू अप्रतिम चवीचे तयार होतात. आता हळूहळू करून संपूर्ण मिश्रण आणि हा गुळाचा पाक एकत्र करून घ्यायचा आहे. मध्यभागी गुळाचा पाक टाकल्यामुळे आपल्याला हे मिश्रण मिक्स करायला जास्त सोपं पडतं, कारण हे आपल्याला गरम आहे तेच व्यवस्थित पटापट मिक्स करून घ्यायचं आहे. ज्या वेळेला आपल्याला वाटेल की यातील थोडीशी उष्णता कमी झाली आहे, कोमट झालंय मिश्रण, त्यावेळेला हे तुम्ही हाताने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. लक्षात असू द्यात, मिश्रण हलकसं गरम आहे तेच आपल्याला हे मिक्स करायचंय. थंड झाल्यानंतर याचे खडे देखील बनू शकतात, त्यामुळे हलकं गरम असतानाच लगेचच याचे लाडू देखील बांधायला घ्यायचे आहेत. तर बघा किती सहजरित्या हे लाडू बांधले जात आहेत. मिश्रणाला अगदी छान असा तेलकटपणा आलेला असल्यामुळे लाडू देखील मस्त असे परफेक्ट गोल गरगरीत आणि एकसारखे बांधले जात आहेत. सेम पद्धतीने संपूर्णच लाडू बांधून घेऊयात. शेवटचा लाडू बांधेपर्यंत मिश्रण अगदी हलकसं कोमट असावं एवढे हे पटापट लाडू बांधून घ्यायचे. जर तुम्हाला असं वाटलं की आपले शेवटचे लाडू बांधले जात नाहीयेत, बांधायला जास्त कठीण जात आहेत, तर अशा वेळेला हे मिश्रण पुन्हा एकदा मिक्सरला थोडंसं फिरवून घ्यायचं. अगदी पटापट पुन्हा एकदा सेम पद्धतीने लाडू बांधले जातात. अगदी परफेक्ट चवीचे, अजिबात कडू न होणारे खमंग खुसखुशीत मेथीचे लाडू तयार झाले आहेत. तयार झालेले लाडू तुम्ही 3 ते 4 महिन्यांपर्यंत स्टोअर करू शकता. मध्ये आधी फक्त थोडेसे हवेशीर ठिकाणी ठेवायचे, ज्यामुळे यांना खवट वास येणार नाही. तसे तर आपण संपूर्ण जिन्नस अगदी खमंग व्यवस्थित असे भाजून घेतलेले असल्यामुळे लाडू तर टिकणारच. खानदेशी भागामध्ये या लाडूला तेलगुळाचे लाडू म्हणतात. यामध्ये शेंगदाणा तेलाचा वापर केलेला असल्यामुळे या लाडूंना एक वेगळीच टेस्ट येते, खूपच भन्नाट चवीचे तयार होतात. आता तुम्ही हा लाडूच बघा ना, शेवटचा होता तरी देखील अगदी व्यवस्थितरित्या बांधला गेला आहे. त्यामुळे तुम्ही बिनधास्त ही रेसिपी या हिवाळ्यामध्ये नक्की ट्राय करू शकता.
आता यातील एखादा लाडू मी तुम्हाला फोडूनही दाखवते. बघा किती छान पटकन फुटला गेलाय, मस्त असा खुसखुशीत झालाय. बाइंडिंग देखील अगदी परफेक्टरित्या आलेली आहे. मस्त असे थोडेसे जाडसर ड्रायफ्रूटचे कण दिसत आहेत, जे दातांखाली आले की जास्त चविष्ट लागतील.
थंडीमध्ये आवश्यक अशी ऊर्जा भरून काढण्याकरिता हे लाडू पूर्वीपासूनच आपल्या घराघरांमध्ये बनवले जातात. तर सेम पद्धतीने थोडीशी पद्धत वेगळी करून मी हे लाडू बनवले. तुम्हाला आजची ही रेसिपी कशी वाटली कमेंट्स करून नक्की कळवा. रेसिपी आवडली असल्यास लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. पुन्हा एकदा भेटूया तुमच्याच आवडत्या छानशा रेसिपी सोबत. तोपर्यंत बाय बाय.